बंधूंना महत्वाची सूचना आहे. यानंतर बाबांच्या आरतीच्या अगोदर काही मिनिटं व्यवस्थित मांडी घालून आसन लावून आपल्या सगळ्यांना जप करायचा आहे. तर जेवढे अनुष्ठानाला बसलेले सगळे महिला पुरुष व्यवस्थित मांडी घालून खाली बसा. उजव्या मांडीवर डावा पाय, पाठीचा कणा ताट अगदी खाली बसा लवकर सगळे. अनुष्ठानवाले फक्त एकदा खाली बसा, बसा बसा सगळे. हा, व्यवस्थित माळ काढा सगळ्यांनी, माळ काढा, माळ काढा सगळ्यांनी आणि जपाला सुरुवात करा. सगळे मुलं खाली बसा स्टेजवर. स्वयंसेवक फक्त उभे राहा, स्वयंसेवक फक्त, बाकीचे अगदी व्यवस्थित जप करतील. लुंगी वगैरे असेल तर पांघरून घ्या वरून. ताट बसा सर्वजण. बाबाजींच्या आरतीच्या अगोदर जप करायचंय आपल्याला. इकडे बाजूला जे मंडप मध्ये खाली बसा लवकर. ताट बसा सर्वजण. स्वयंसेवक इकडे लक्ष द्या. सत्यम वद, नेहमी खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही बाबाजींच्या दरबारात, बाबाजींच्या सानिध्यात. आणि म्हणून आजच्या या पावन पर्वावरती सर्व स्वयंसेवक अत्यंत इमानदारीनं आणि प्रामाणिकपणानं, कारण बाबाजींनी काल सुद्धा सांगितलं, जो इमानदारीनं वागल त्याला घ्यायला भगवंत विमानाने.